आपण पाहत आहात संविधान टीव्ही. भारतीय बौद्ध महासभा आष्टी शहर शाखेच्या वतीने अनिलभैय्या नगर येथे चौसष्टवा महापरिनिर्वाण दिन साजरा. तालुक्यातील शाखा डोंगरगण, धामणगाव, दादेगाव येथील बाल उपासकांची अभिवादन रॅली अनिलभैय्या नगर येथे आली. त्यानंतर सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून, धूपदीप प्रज्वलित करून त्रिशरण पंचशील घेण्यात आले. त्यानंतर शाश्वत ओवाळ यांनी बाबासाहेबांच्या बोधिसत्व उपाधीबद्दल माहिती सांगून अभिवादन केले. त्यानंतर भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष सुभाष भादवे यांनी अध्यक्षीय समारोप केला. यावेळी या कार्यक्रमाला ॲडव्होकेट रत्नदीप निकाळजे, माजी बी डी ओ खंडागळे साहेब, कांबळे साहेब, धम्मपाल गायकवाड सर, ॲडव्होकेट सतीश कुमार गायकवाड, डॉक्टर संभाजी ओवाळ, पत्रकार संतोष ससाने, पत्रकार आकाश कांबळे, सूरज निकाळजे, सतीश शिंदे, गरुड सर, बाबासाहेब वडमारे, राजू वडमारे, मिलिंद निकाळजे सर, राजदीप निकाळजे, सुमित निकाळजे, महिला अध्यक्ष पौर्णिमा निकाळजे, प्रज्ञा निकाळजे, मंदाकिनी कांबळे, राजश्री गायकवाड, सुशीला वडमारे, लतिका खंडागळे वडमारे, माधवी, हर्षदा गायकवाड, साक्षी गायकवाड, स्नेहल कांबळे, रजनीगंधा निकाळजे, पल्लवी कोरडे, जान्हवी मोरे, श्रेया गायकवाड इत्यादी हजर होते. हा कार्यक्रम जिल्हा संस्कार सचिव महालिंगदादा निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली पौर्णिमा मिलिंद निकाळजे यांच्या निवासस्थानी संपन्न झाला. यावेळी दादेगाव, डोंगरगण, धामणगाव येथील बालोपासकांना खाऊ वाटप करण्यात आला.